ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला यूपीआयच्या नियमांमध्ये अनेक बदल करण्यात आले होते. आता पुन्हा एकदा नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं यूपीआयद्वारे मोठे डिजिटल पेमेंट्स आता सोपे करणार आहे. त्यानुसार एन पी सी आयनं व्यवहार मर्यादा वाढवण्याची घोषणा केली आहे. हे नवीन नियम पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. हे नियम नेमके कोणते आहेत याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. हे नवीन बदल पी टू एम म्हणजेच व्यक्ती ते व्यापारी अशा व्यवहारांवर लागू होतील. सोप्या शब्दात सांगायचं तर तुम्ही विमा प्रीमियम भरत असाल, कर्जाचा ई एम I भरत असाल किंवा मग बाजारात गुंतवणूक केली असेल तर ह्या व्यवहारांची मर्यादा आता वाढवण्यात आली. तर दुसरीकडे व्यक्ती ते व्यक्ती व्यवहारांसाठी म्हणजेच कुटुंब किंवा मित्रांना पैसे पाठवण्याची मर्यादा ही पूर्वीप्रमाणेच एक लाख रुपये असेल. त्यामुळे सध्या तरी यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आता युपीआय मर्यादेतील बदलांनुसार भांडवली बाजार गुंतवणूक आणि विमा यामध्ये तुम्ही दोन लाख रुपयांऐवजी पाच लाख रुपयांपर्यंत आणि चोवीस तासांमध्ये जास्तीत जास्त दहा लाख रुपयांपर्यंत व्यवहार करू शकता. त्याचबरोबर सरकारी ई मार्केट प्लेस आणि कर भरणा याची मर्यादा देखील प्रति व्यवहार एक लाख रुपयांवरून पाच लाख रुपयांपर्यंत वाढवली जाईल. प्रवास बुकिंगवर एक लाख रुपयांऐवजी पाच लाख रुपयांपर्यंत व्यवहार करू शकता आणि याची दैनंदिन मर्यादा दहा लाख रुपयांपर्यंत असेल. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड बिल पेमेंटसाठी तुम्ही एका वेळी पाच लाखांपर्यंत व्यवहार करू शकता आणि दररोज सहा लाख रुपयांपर्यंतचे व्यवहार करता येतील. यासह कर्ज आणि ई एम I याची मर्यादाही प्रति व्यवहार पाच लाख रुपयांवरून कमाल दहा लाख रुपयांपर्यंत वाढवली जाईल. दागिन्यांच्या खरेदीवरही नवीन मर्यादेनुसार तुम्ही प्रति व्यवहार एक लाख रुपयांऐवजी दोन लाख रुपयांपर्यंत व्यवहार करू शकता. तसंच दैनिक मर्यादा याची सहा लाख रुपयांपर्यंत असेल. तर मुदत ठेवीवरतीही नवीन मर्यादेनंतर तुम्ही पाच लाखांपर्यंतचे व्यवहार करू शकता, जे याआधी दोन लाखांपर्यंतच मर्यादित होतं. त्याचबरोबर डिजिटल खातंही उघडण्याच्या पद्धतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही, त्याची मर्यादाही पूर्वीप्रमाणेच दोन लाख इतकीच असेल. या नवीन बदलांसह परकीय चलन पेमेंट लवकरच प्रति व्यवहार पाच लाख रुपये होईल आणि दैनिक मर्यादा त्याची पाच लाखांपर्यंत असेल. एन पी सी आयनं दिलेल्या माहितीनुसार या बदलांमुळे नागरिकांना आणि व्यावसायिकांना मोठा फायदा होईल. यामुळे मोठ्या प्रमाणात डिजिटल पेमेंट करणं देखील सोपं होईल. कॅशलेस व्यवहारांना आणखी चालना मिळेल. असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. ते जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.